आमची जिरली. खाऊ पिऊन या बाबा, उपासाचं येऊ नका. खूप वरती बघा, एवढं वरती.
नमस्कार मित्रांनो, मी आहे गुरु आणि करूया व्हिडिओला सुरू. तर आज आपण जाणार आहोत मुंब्रा देवीला आणि हे मुंब्रा स्टेशनपासून खूप जवळ आहे. कोणालाही विचारलं तरी कळेल. फक्त इथे खूप चालावं लागतं, वरती खूप आपल्याला जायचं आहे, इथे जायचं आहे एवढ्या वरती.
आता आम्ही चाललो मुंब्रा देवीला, त्याच्यानंतर जाणार टेंभी नाक्याला.
आणि हा
दिघे साहेबांची देवी, ठाण्याची दुर्गेश्वर.
मग आम्ही मस्ती करत करत पोचलो, अर्धा रस्ता क्रॉस केला
स्पीडनं धावधाव करतो.
हृदय धडधड करते.
आणि पोचलो इकडे हनुमान मंदिराच्या इथे. हनुमान मंदिराच्या इथे दर्शन घेतलं आणि मग थोडंसं आम्ही कोल्ड्रिंकसाठी थांबलो. इथे लिंबू सरबत पिला.
मला त्या मुलाची रील आठवली. मी थोडा वरती जातोय, तेवढ्यात ही बाई आराम करते आणि मी वरती आलो आराम करायचं म्हणतं तर ही बाई पुढे पुढे चालते.
हौस पेटलेली आहे.
हॉस्पिटली असं वाटतं.
मंदिर खूप वरती आहे आणि जाताना आपल्याला जवळजवळ एक तास लागतोच लागतो. खूपच वरती मंदिर आहे.
फायनली पोहोचलो मित्रांनो.
इतक्या वरती चालून आल्यानंतर जर का असा व्ह्यू बघायला भेटणार असेल तर क्या बात है. आणि असं म्हणतात की मुंब्रा देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांची कृपा आपल्यावरती कायम राहते. त्यामुळे तुम्ही पण दर्शन करून घ्या आणि वेळ मिळाला तर तुम्ही पण नक्की या. चला तर मग आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.